नमस्कार, Bhakti Priya चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. भारतीय धर्म आणि संस्कृतीमध्ये हत्तीचे खूप महत्त्व आहे. हत्तीला पूजनीय मानले गेले आहे. हत्तीशी निगडीत अनेक गोष्टी, किस्से आणि पौराणिक कथा भारतात देखील लोकप्रिय आहेत. चला तर मग जाणून घेऊ की या हत्तीला पूजनीय का मानले आहे. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. भारतात बहुतेक देवळांच्या बाहेर हत्तीची मूर्ती लावली जाते. वास्तू आणि ज्योतिषानुसार भारतातील घरांमध्ये देखील चांदी, पितळ आणि लाकडाचा हत्ती ठेवण्याची प्रथा आहे. असे म्हणतात की ज्या घरात हत्तीची मूर्ती ठेवलेली असते त्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. हत्ती घर, देऊळ आणि महाल किंवा राजवाड्याचे वास्तुदोष दूर करून त्या ठिकाणांचे सौंदर्य वाढवतो. हिंदू पौराणिक मान्यतेनुसार हत्तीचे जन्म चार दात असलेल्या ऐरावत नावाच्या पांढऱ्या हत्तीपासून झाले आहेत. हत्तीचे पूर्वज ऐरावत आहे. ऐरावताची उत्पत्ती समुद्रमंथनाच्या वेळी झाली होती आणि इंद्राने त्याला आपल्याकडे ठेवून घेतले होते. ऐरावत पांढऱ्या हत्तीचे राजा होते. इरा म्हणजे पाणी आहे, म्हणूनच इरावत समुद्रापासून उत्पन्न झालेल्या हत्तीला ऐरावत नाव दिले गेले आहे. म्हणूनच त्याचे इंद्रहस्ती किंवा इंद्रकुंजर नाव देखील पडले. गीतेमध्ये देखील श्रीकृष्ण म्हणतात की अर्जुन, हत्तीमध्ये मी ऐरावत आहे. या प्राणींचे संबंध विघ्नहर्ता गणपतीशी आहे. गणेशाचा चेहरा हत्तीचा असल्यामुळे त्याचे गजतुंड, गजानन इत्यादी नाव आहे. म्हणूनच हत्ती हा देखील हिंदू धर्मातील सर्वात पूजनीय प्राणी मानला जातो. हिंदू धर्मात अश्विन महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी गजपूजा विधी उपवास केले जाते. सौख्य समृद्धीच्या इच्छेसह हत्तीची पूजा करतात. हत्तीची पूजा करणे म्हणजे गणपतीची पूजा करणे होय. हत्ती शुभ शकुनाचे आणि लक्ष्मीप्रदायी मानले जाते. श्रीमद भागवत गीतेत पुराणानुसार हत्तीने केलेल्या विष्णूच्या स्तुतीचे वर्णन आढळते. क्षीरसागरात त्रिकूट डोंगराच्या घनदाट अरण्यात अनेक हत्तींच्या सोबत हत्तीचे प्रमुख गजेंद्र नावाचा हत्ती राहायचा. गजेंद्र मोक्ष कथेत याचे वर्णन आढळते. गजेंद्र नावाच्या एका हत्तीचा एका नदीच्या काठी एका मगराने पाय धरला. त्याने आपले प्राण वाचविण्यासाठी श्री विष्णूंची स्तुती केली. श्रीहरी विष्णूंनी गजेंद्राला मगरीच्या तावडीतून सोडवले होते. असे म्हटले जाते की गजेंद्र पूर्वजन्मी इंद्रद्युम्न नावाचे राजा असे जे द्रविड देशाचे पांड्यवंशी राजा असे. गायीप्रमाणे हत्ती देखील प्राचीन भारतातील पाळीव प्राणी आहे. दक्षिण भारतात प्राचीन काळात हत्ती जास्त प्रमाणात असायचे. ज्या देशांमध्ये घोडे जास्त प्रमाणात असायचे त्यांच्यासाठी घोडे महत्त्वाचे असायचे. हिंदुस्थानामध्ये प्राचीन काळापासून राजे महाराजे आपल्या सैन्यात हत्तींचा समावेश करीत असे. प्राचीन काळात राजांकडे मोठ्या प्रमाणात हत्तींचे मोठे सैन्य असायचे, जे विरोधी पक्षात शिरून संहार करायचे. म्हणून हत्ती पूजनीय आहे. आजचा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.